सेनगाव तालुक्यातील खडकी येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक वेळोवेळी गैरहजर असल्यामुळे येथील सरपंच एकनाथ हराळ यांनी अशा मुख्याध्यापकाची तात्काळ बदली करून नवीन मुख्याध्यापक देण्यात यावा, जेणेकरून खडकी येथील विद्यार्थ्यांचे चांगले भविष्य घडेल. अन्यथा दोन दिवसात पंचायत समिती कार्यालयापुढे विद्यार्थ्यांना घेऊन आमरण उपोषणास बसू असा इशारा दिला आहे.
एकनाथ कानबराव हराळ, सरपंच संघटना अध्यक्ष, सेनगाव तालुका. अ, मौजे खडकी येथे समग्र शिक्षा अभियान अंतर्गत अकरा लाख रुपये मंजूर असून सदरील काम हे ई ओ बी ओ यांनी मिळून शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर न ट्रान्सफर करता हे स्वतः मुख्याध्यापकाच्या खात्यावर त्यांनी ट्रान्सफर केलेले आहे. तरी हा मुख्याध्यापक अ, ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, तो शाळा कमी करतो आणि कॉन्ट्रॅक्टरशिप जास्त करतो. तर माझी एकच प्रशासनाला विनंती आहे की असे शिक्षक जर ठेकेदारी पद्धतीतले शिक्षक जर शाळेवर येत असतील तर भावी त्या गावचे भविष्य कसे बनणार? तरी मला ताबडतोब हा शिक्षक बदलून अ, मिळणे माझी अशी अपेक्षा आहे. अन्यथा आम्ही आता मी येत्या दोन दिवसात आमरण उपोषणाला बसणार आहे. बोला. पंचायत समिती सेनगाव येथे मी उपोषणाला बसणार आहे. त्वरित हा निधी अ, शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर वर्ग करावा, कारण हा विधी अ, निधी का शाळा व्यप- व्यवस्थापन समितीचाच आहे. त्यांनी लवकरात लवकर हा निधी शाळा व्यप- व्यवस्थापन समितीच्या खात्यावर ट्रान्सफर करावा व या कॉन्ट्रॅक्टर शिक्षकाची बदली करून आम आमच्या गावी हा शिक्षक नको आहे. असे व्यावसायिक शिक्षक जर येत असतील तर माझ्या गावाचा भविष्य हे अंधारात आहे. मुलं काय घडणार आहेत? असे व्यावसायिक शिक्षण ठेकेदार शिक्षक जर आमच्या शाळेवर मुख्याध्यापक म्हणून येत असतील तरी माझी अ, गट शिक्षण अधिकाऱ्यांना एक सांगणे आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला हा शिक्षक बदलून त्या जागी नवा अ, मुख्याध्यापक द्यावा आणि अ, जेणेकरून मुलांचे भविष्य उज्ज्वल होईल. नसता असे मुख्याध्यापक जर असतील तर मुलांचं भविष्य अंधारात आहे. अ, आणि माझी गट शिक्षण अधिकाऱ्यांना हेच सांगणं आहे की मला लवकरात लवकर आम्हाला हा शिक्षक बदलून दुसरा शिक्षक द्यावा.